आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हारतुरे टाळून शिवभक्त वरबापांनी दिली शिवस्मारकास पंचवीस हजारांची देणगी. लाखणगावचे ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेब रोडे यांनी चिरंजीव सतीश व गणेश काशीद यांची सुकन्या साक्षी यांचे साखरपुडा व शुभविवाहानिमित्त लग्नातील अनावश्यक खर्च टाळून शिवस्मारकाचा संकल्प करणारे आमदार शरद सोनवणे यांच्याकडे पंचवीस हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द केलाय. विशेष म्हणजे शिवछत्रपतींचा पुतळा वाजत गाजत आणून पूजा करून त्यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून व्यासपीठावर संपूर्ण दिवसभर स्थापन करून पूजा व शिवरायांची आरती केली आहे. यावेळी नंदुरबार संपर्क प्रमुख संजय उकिरडे, जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, आंबेगावचे तालुका प्रमुख दत्ता गांजाळे, पहाडी आवाजाचे निवेदक सुदामराव कराळे, उपतालुका प्रमुख सचिन लबडे, नितीन भालेराव, उत्तम काशीद, चंद्रकलाताई पिंगळे, सुनील पिंगळे साहेब, मंचर शहर प्रमुख विकास गायकवाड, विकास गायकवाड, सहदेव काणसकर, पत्रकार विनायक कानसकर, मंचरचे माजी शहर प्रमुख बाळासाहेब काळे, प्राध्यापक अनिल निघोट, कुलस्वामी पतसंस्थेचे संचालक, कर्मचारी व पै पाहुणे आणि लाखणगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत काही माणसं असतात, त्यातला मला बाळासाहेब पिढीचा शिलेदार हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे बाळासाहेबांच्या प्रती मग सुख असेल दुःख असेल आम्ही सदैव बरोबर राहिलेलो मंडळी आहे. संजयराव उकिरडे साहेब चाळीस वर्ष आणि मी वीस वर्ष, परंतु मुलं माझ्यासमोर लहानाची मोठी झाली. ही होणारी सुनबाई कुलस्वामीमध्ये कामाला आली. नियोजित वधू आधी कामाला लावली आणि मग घरात घेतली. तुम्ही बाळासाहेबांनी सांगितलं मी नाही ऐकायचं असं कधी होईल का? शेवटी मुलं असतात आपली, स्वप्न असतात त्यांची काही, त्या स्वप्नांना आकार द्यायचं काम आपण सर्व मंडळी करतो. मला आज बाळासाहेबांच्या पत्नीचं म्हणजे आमच्या बहिणीचं कौतुक करायचं. जेवढं कष्ट बाळासाहेबांनी केलं त्यांच्या खांद्याला खांदा लावून तेवढ्याच तोलामोलाचं कष्ट माझ्या बहिणीने केलं, हे सुद्धा मला आज सांगितलं पाहिजे. तिचं सुद्धा कौतुकच आहे. हा फाटका संसार आमच्या बाळासाहेबांचा.
पंचवीस हजार रुपयाची छत्रपती शिवरायांची स्मृती उभी राहायला पाहिजे. सरपंच याला चिजर लागते, माणूस आमचा पैसा नाही त्याच्याकडे. भले भले पैशावाले अजून मागं पडले, ते कधी म्हटले नाही मला की तुम्हाला पैसा द्यायचा आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला. पण बाळासाहेबांचे पंचवीस हजार हे पंचवीस हजार कोटीपेक्षा कमी नाही, पण ते त्याच्या कष्टाच्या आणि असलेल्या शून्याच्या तराजूमध्ये मोजणारे ते सगळे पैसे आहेत. अशासारखी माणसं माझ्या आयुष्यामध्ये मला मिळाली, मी स्वतःला भाग्यवंत समजतो. आणि या सगळ्या साध्या माणसामुळे, गद्दारामुळे नाही, साध्या माणसामुळे शरद सोनवणे महाराष्ट्र राज्याच्या पटलावर अपक्ष आमदारच्या भल्या भल्या आमदारची चर्चा झाली नाही. ती चर्चा ह्या वर्षी ह्या निवडणुकीमध्ये महायुती शासनाने हेलिकॉप्टर पाठवून जर एकाच आमदाराला महाराष्ट्रातून बोलवलं असेल तर त्याचं नाव शिवभक्त शरद सोनवणे यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि शेवटी आमची तळमळ, आमची कामाची पद्धत, आम्ही सकाळ संध्याकाळ बदलणारी माणसं पाहिली स्वतःच्या स्वार्थासाठी. निष्ठा इतक्या सोप्या नसतात. निष्ठा ह्या तोंडी लावण्यासारख्या किंवा लोणच्यासारख्या त्या चाटायच्या नसतात. ज्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये सुखदुःखाला खांदा दिला त्या माणसाला कधी सोडायचं नसतं. आंबेगाव तालुक्यातला शेवटच्या टोकाचा सुपुत्र आहे, पण कधी आवाज देऊ द्या, कदाचित मोठ्या माणसाने आवाज दिला शरद सोनवणे येईल नाही येईल, परंतु बाळासाहेबांनी आवाज दिला तर शरद सोनवणे सारख्या माणसाला पन्नास वेळा तिथं जावंच लागेल, आणि ही असलेली भावना आमची आहे. त्यामुळे बाळासाहेबांचं काय कौतुक करायचं, त्यांच्या पत्नीचं काय कौतुक करायचं. ही पोरं माझ्यासमोर लहानाची मोठी झाली. उत्तमराव या माणसाने काय नव्हतं पण स्वाभिमान मात्र एकदम कठीण स्वाभिमान, भयंकर स्वाभिमान. आणि माझ्या बाबतीतला कळवळा मला शब्दात सांगता यायचा. मी असेल, संजयराव असेल, तास तासभर माझ्याबद्दल बोलणारा माणूस आहे, तास तासभर. अशी माणसं माझ्या आयुष्यामध्ये येणं मी स्वतःला भाग्यवंत समजतो. शिवरायांना काय होतं, असंच होतं, सगळे तुटके फाटके जीव देणारे, त्यातले हे माझे सवंगडी आहेत. आणि जुन्नर तालुक्याचा अतिशय आश्वासन अशा पद्धतीचा विजय जो मिळवून दिला ना, त्याच्यामध्ये हे सगळे माझे बेडीचे साथीदार राहिले.
आता हे पंचवीस हजार घेतले खरे शिवरायांच्या नावाला आहे, पण मला झोप कुठे आता ते पंचवीस हजार घेतले खरे, पण बाळासाहेबांचे पैसे घ्यावे म्हणजे मला फार मोठ्या शहराला अंगावर काटा. पण बाळासाहेब, मी तुमचा भाऊ आहे, तुमचा आणि माझा अतिशय नाता पवित्र आहे. आज ही मुलं घडतील, वाढतील, मोठे होतील, संसार करतील, पण माझ्या बहिणीचा आणि तुमचा शेवटच्या श्वासापर्यंत मी कधीही अंतर देणार नाही, तुमचा हात सोडणार नाही. तुमचा सगळा असलेला इथून पुढची जबाबदारी ही माझ्याबरोबर जोडलेली आहे. याच विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या मुला मुलींना शुभेच्छा देतो. या मुला मुलींना त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावो. आमची साक्षी ही शिवकन्या, शिवकन्या आदर्शग्राम चिंचोली सन्माननीय स्वर्गवासी मधुकरराव काशीद त्यांचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला जमणार नाही. मधुकरराव काशीद यांच्या भूमीतली ही कन्या गणेश शिवाजी काशीद व सौभाग्यवती विद्या गणेश काशीद यांची ही साक्षी लक्ष्मीच्या स्वरूपाने आज आमच्या पुष्पताईची आणि आमच्या बाळासाहेबांची सुनबाई होते. रोडे परिवाराची आंबेगाव तालुक्याची सुनबाई होते. पुन्हा एकदा जुन्नर आणि आंबेगाव शिंगाठीने मारला जातो आहे. मी मनापासून या मुला मुलीला शुभेच्छा व्यक्त करतो आणि एकाचं नाव घेताना आण्याची रात्री सगळा मित्राबरोबर इथं बऱ्यापैकी जमा आहे. आपल्या सर्वांच्या वतीने किल्ले शिवनेरी आपला माणूस तमाम असलेल्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मायबाप जनतेच्या वतीने, सर्व शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने, विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांच्या वतीने बाळासाहेबांच्या या मुला मुलींना शुभेच्छा व्यक्त करतो. नांदा सौख्य भरे. जय शिवराय.
धन्यवाद दादा. दरम्यानच्या काळात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.